नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बेसन पिठाचे मोदक. तर आज मी बनवलेले आहे इथे बेसन पिठाचे छान असे मऊसुप्त एकदम मावासारखे लागणारे मोदक. तर त्यासाठी मी घेतलेले आहे 4 चमचे तूप. तूप मी घरचेच तूप घेतलेले आहे, तुम्हाला पाहिजे ते तूप तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे 1 कप बेसन पीठ. बेसन पीठ गोल्डन होईपर्यंत छान असं भाजू द्यायचं. हे बघा, छान असा गोल्डन कलर आलेला आहे पिठाला. पीठ सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली डागणार नाही. हे बघा किती छान असं पीठ आपलं भाजून झालेलं आहे. पीठ भाजून झालेलं आहे. त्यानंतर मी टाकत आहे त्यामध्ये अर्ध्या कपाला पण कमी साखर टाकणार आहे मी, पिठी साखर. पिठी साखर पण त्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा, पूर्णपणे मी साखर मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे 4 चमचे खोबरं, खोबऱ्याचं किस टाकलं आहे. त्यानंतर चव येण्यासाठी वेलची पावडर. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ते मिक्स झालेले आहे. त्यानंतर मी टाकणार आहे 1 कप दूध. 1 कप दूध मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि पूर्णपणे कोरडे होईपर्यंत मी त्याला मिक्स करत राहणार आहे. खाली लटकता कामा नये, ते व्यवस्थित असे सारखे हलवतच राहायचे म्हणजे खाली लटकणार नाही. बेसन पिठाला चिकटपणा असतो, त्यामुळे थोडेफार खाली लटकायचे संभव असतो. हे बघा कसं छान असं माव्यासारखं दिसतंय आपल्याला. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे 4 ते 5 चमच मिल्क पावडर. मिल्क पावडर पण थोडी थोडी अशी त्यामध्ये मिक्स करून घ्यायची.
हे बघा, मी आधी अर्धी टाकली होती ना, आता थोडी उरलेली होती ती मी आत्ता मिक्स करून घेते. संपूर्ण मिल्क पावडर व्यवस्थित असे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची. छान असे मोदक तयार होतात, खायला पण खूप टेस्ट अशी लागते त्याची. हे बघा, पीठ पूर्ण घट्ट झालेलं आहे. मी आता थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवते, तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे गूळ. गुळामध्ये मी टाकणार आहे 4 चमच खोबऱ्याचा किस. त्यानंतर मी टाकणार आहे ड्राय फ्रूट्स थोडेसे. हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे. हे बघा, सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलेले आहे. त्यानंतर मी छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहे. आपल्या मोदकमध्ये बसतील असे एवढे छोटे बॉल मी तयार करून घेणार आहे. हे बघा, असे बॉल मी सर्व तयार करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे मोदक बनवायचे तेवढे तुम्ही बॉल तयार करून ठेवायचे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बॉल तयार करून घेतलेले आहे. तोपर्यंत आपलं बेसही थंड झालेलं आहे. हे बघा, पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवू शकतो त्याच्यावाला. त्यासाठी मी एक घेतलेला आहे मोदकचा साचा. त्याला थोडं तूप लावून घ्यायचे साच्याला, म्हणजे आपला मोदक चिटकत नाही त्याला. हे बघा, मी अशा प्रकारे आता मोदक तयार करून घेणार आहे. आपला जो मोदकचा बेस आहे ना, तो मी आता मोदकच्या अशा किनारीला आजूबाजू साईडला लावून घेणार आहे. मध्ये एक छिद्र ठेवणार आहे. त्या छिद्रामध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. सारण त्यामध्ये टाकून झाल्यानंतर वरतून पण बेसचा कवर लावून घ्यायचा.
हे बघा, आपला मोदक तयार झालेला आहे. हे बघा, किती छान असा मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी आता सर्व मोदक तयार करून घेणार आहे. बघा, किती छान असा मोदक आपला तयार झालेला आहे. बेसनचा मोदक खायलाही एकदम टेस्ट अशी लागते. मी आता दुसरा पण एक मोदक तयार करून दाखवते. अशा प्रकारे आपले सर्व मोदक तयार झालेले आहे. तर तुम्हाला मोदक रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. घरी नक्की बनवून बघा. छान अशी कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.